सदाबहारचे झाड आपल्या आरोग्यासंबंधी आजार दूर करण्यासाठी प्रभावी मानले जाते. मुख्य रूपात याच्या फुलांचा उपयोग डायबिटीजच्या रुग्णासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. आपण जाणता का, फुलांच्या बरोबर याच्या पानांचा काढा पिऊन बनवून पिल्याने स्वास्थ्यासंबंधी अत्यंत उपयोगी आहे. याच्या पानांचा काढा बनवून पिऊ शकता. हा काढा गळ्यामध्ये खवखव, मलेरिया, ल्युकेमिया अशा अनेक आजार आजारावर काढा पिल्याने अनेक आजार बरे होण्यास फायदा होतो. हा काढा विषारी पदार्थ कमी करण्यास मदत करतो. याचबरोबर इतर आजार दूर बरे करण्यासाठी प्रभावी आहे. आपण पाहूया सदाबहार पानांचा काढा आपल्या आरोग्यावर काय फायदे देतात. सदाबहारचे पानांचा काढा पिल्याने गळ्यात होणाऱ्या इन्फेक्शनपासून सुटका होण्यास मदत होते. याच्या पानामध्ये स्तर प्रोटीन इल्जमेशिन नावाचे तत्व असते, जे संक्रमणापासून न नष्ट करण्यास प्रभावी मानले आहे. जर आपण गळ्यातील संक्रमणाचा विलाज करू आपल्या गळ्यातील खवखव, खाजवणे इत्यादी अनेक आजार बरे होण्यास मदत होईल. सदाबहार पानांचा काढा पिल्याने ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यास मदत होते. मुख्य रूपात आपल्या हाय ब्लड प्रेशरला समस्या असेल तर याचा काढा पिल्याने बऱ्याच प्रमाणात लाभ मिळतो. आपले ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होते. सदाबहार पानांचा काढा पिल्याने महिलांमध्ये पिरियडमध्ये होणाऱ्या त्रासापासून सुटका होण्यास मदत होते. पिरियडमध्ये होणारे पोट आखडणे, कमरेत दुखणे इत्यादी समस्या दूर होण्यास मदत होते. सदाबहार पानांचा काढा पिल्याने स्किनसंबंधी अनेक समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होण्यास मदत होते. मुख्य स्वरूपात आपल्या स्किनवर होणारी खाज, डल स्किन या समस्या दूर होण्यास मदत होते. या समस्येकरता आपण सदाबहार पानांचा काढा अत्यंत उपयोगी ठरतो. डायबिटीसच्या रुग्णासाठी जे ब्लड शुगर वाढत असते त्यापासून आराम मिळण्यासाठी सदाबहार पानांचा काढा पिल्याने फायदा होतो. ह्यामध्ये अँटी डायबिटीस गुण असतात. हे मुख्य रूपात डायबिटीस रुग्णाच्या शरीरात इन्सुलिन निर्माण करण्यास मदत करते. सदाबहार पानांचा काढा तयार करण्यासाठी सगळ्यात पहिले एक ते दोन कप पाणी घ्या. ह्यामध्ये सदाबहारचे दहा ते बारा पाने घालून चांगल्या प्रकारे उकळून घ्या. त्यानंतर ते गाळून घ्या गाळून घ्या. त्यामध्ये मधाचे तीन ते चार थेंब टाका. नंतर ते पाणी प्या. असे केल्याने आपल्यास फायदा नक्कीच होतो.